ते सरकारचं धोरण सरकार बघ. आता आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं करायचं नाही ना, आम्हाला बेसावत पण राहायचं.
धमकी देणार. अध्यक्ष महोदय, आता त्यांचं म्हणणं की आम्हाला हे आरक्षण नको, आम्हाला ओबीसीतच आरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, त्यांची दादागिरी आणि जी काही खोटेपणा आहे तो त्यांच्याच बरोबर काम करणारे भंडारा डोंगरावरचे अजय महाराज बारसकर हे जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे समाज मीडिया माध्यमातून की हे जे आहेत हे ग्रस्त ऐकणारे नाही.
ठीक आहे भुजबळ साहेब, आपण एक मिनिट बसा, एक मिनिट बसा.
म्हणून मला बोलायला देत नाही.
भुजबळ साहेब, आपण आपल्या सुरक्षेसंदर्भात चिंता व्यक्त केली, त्याची मी नोंद घेतलेली आहे. जर का आपल्याला कुठच्याही प्रकारच्या जीवहानीची संभावना वाटत असेल तर त्या संदर्भातली चिंता आपण व्यक्त करणं रास्त आहे. सभागृहासमोर आपण जी चिंता व्यक्त केली आहे त्याची नोंद घेतली गेली आहे. शासनाने या विषयाची गंभीर नोंद घेऊन उचित उपाययोजना करावी.
अध्यक्ष महोदय, हे आंदोलन सुरू असताना ते आपण काही बोललो की ताबडतोब धमकी देणार. ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या. हे आजचा जो ठराव त्यांना मंजूर नाही. अध्यक्ष महोदय, ते बारसकर महाराज ते सुद्धा तेच सांगतात. ते त्यांनी एक काल जे क्लिपिंग दाखवली त्याच्यामध्ये एक बबनराव वाळेकर म्हणून,
ठीक आहे भुजबळ साहेब, मांडलं
मला बोलू दे ना अध्यक्ष महोदय, काय
तुम्ही, आता किती अजून मांडले?
नाही,
आता 30 सेकंदात संपवा, 30 सेकंदात संपवा,
30 मिनिटात संपवतो, 30 मिनिटामध्ये
लवकर संपवा, आता संपत आलं.
हा. तर अध्यक्ष महोदय जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की हे जे आहे यांचं मारुतीचं शेपूट वाढतच जाणार, हे शिवीगाळ करतात. ते बारसकर महाराज त्यांना समजायला गेले, तुकाराम महाराजांच्या डोंगरावर जे ते त्यांचे वंशज ते म्हणतात की
ठीक आहे, ठीक आहे, बसा. ठीक आहे भुजबळ साहेब, झालं बस. 30 सेकंद दिले, संपले, आता बसा. सभागृहावरील कामकाज आता संपले आहे. राज्यपालांकडून पुढील प्रमाणे संदेश आला आहे. मी रमेश बैस, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 174 खंड 2 उपखंड क द्वारा मला प्रदान केलेल्या आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समाप्तीबरोबरच महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करीत आहे. यानुसार विधानसभेचे अधिवेशन आता संस्थगित झाल्याचे मी जाहीर करतो.